भगवान शिवांच्या 15व्या आणि 16व्या अवताराविषयी जाणून घ्या.
15. सुरेश अवतार. भगवान शंकरांचा सुरेश्वर अवतार त्याचे भक्तांवरील प्रेम दर्शवतो. या अवतारात भगवान शंकरांनी लहान बालक उपमन्यूच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्याला आपल्या परमभक्तीचे आणि अमरपदाचे वरदान दिले. धार्मिक ग्रंथांनुसार व्याघ्रपादाचा मुलगा उपमन्यू हा आपल्या मामाच्या घरी वाढला. दुधाच्या हव्यासापोटी तो नेहमी त्रस्त होता. त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या आईने त्याला शिवाचा आश्रय घेण्यास सांगितले. यावर उपमन्यू जंगलात गेला आणि ओम नमः शिवाय म्हणू लागला. शिवाने सुरेश्वराचे रूप धारण करून त्याला दर्शन दिले आणि शिवाची अनेक प्रकारे टीका करू लागला. यावर उपमन्यू रागावला आणि इंद्राचा वध करायला उभा राहिला. उपमन्यूची प्रबळ शक्ती आणि स्वतःवरील अढळ श्रद्धा पाहून शिवाने त्याला त्याचे खरे रूप दाखवले आणि त्याला क्षीरसागरसारखा अविनाशी सागर दिला. त्यांच्या विनंतीवरून दयाळू शिवाने त्यांना परम भक्तीचे पदही दिले.
16. किरात अवतार. किरात अवतारात भगवान शंकरांनी पांडुपुत्र अर्जुनाच्या शौर्याची परीक्षा घेतली. महाभारतानुसार कौरवांनी कपटाने पांडवांचे राज्य बळकावले आणि पांडवांना वनवासात जावे लागले. वनवासाच्या काळात अर्जुन भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या करत असताना दुर्योधनाने पाठवलेला मूढ नावाचा राक्षस अर्जुनाला मारण्यासाठी डुकराच्या रूपात तेथे आला.
अर्जुनाने आपल्या बाणाने डुकरावर हल्ला केला. त्याचवेळी भगवान शंकरांनीही किरातचे वेश घेऊन त्याच डुकरावर बाण सोडला. शिवाच्या भ्रमामुळे अर्जुन त्याला ओळखू शकला नाही आणि आपल्या बाणाने वराह मारला गेला असे म्हणू लागला. यावरून दोघांमध्ये वाद झाला. अर्जुनाने किरात वेशभूषा करून शिवाशी युद्ध केले. अर्जुनाचे शौर्य पाहून भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्याच्या खऱ्या रूपात आले आणि अर्जुनाला कौरवांवर विजय मिळवून दिला.